नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. रस्ता अडविल्याने गर्भवती खोळंबली, झोळीतून रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवले. मिरज तालुक्यातील आरगमधील प्रकाराची राज्यभर चर्चा. जत तालुक्यातल्या पाणी प्रश्नावर आंदोलन पेटले. गावागावात चक्काजाम आणि रास्ता रोको आंदोलन. आणि कोयनेतून पाणी सोडल्यामुळे कृष्णाकाठाला दिलासा, शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार.